माझे आई हो कसे झाले
ओ कोठे गेली माझी आई मा माझे माता कशी बनली कसाई माया
कुठे गेले माझे आई माझे माझे माता हो कसे झाले कसाई
ओ पाणी पाज माता मला माय माझे आई हो पाण्याविन शोक लागला माया
पाणी पाजा मला माता माझे आई हो पाण्याविना सोकला आई.
ओ पाणी पाजे माता मला माय माझे आई हो पाण्याविन शोक लागला माया
पाणी पाजा माझे माता माझे आई हो पाण्याविना सोकला मला आई.
ए आहो जंगलात बांधून बाबा परमेश्वरा गाय कर माझे तू रक्षण गा बाबा.
आओ जंगलात पाडोना माझे बाबा हो कर माझ्या दोराचा रे बाबा.
ए आहो जंगलात बांधून बाबा ओ माझे बाबा हो कर माझे तू रक्षण गा बाबा.
आओ जंगलात पाडोना माझे बाबा हो, कर माझे रक्षण रे बाबा.
मुलगा जंगलामध्ये रडतो. आई शाळेतून आली आणि रामलाल मुलगा खेळायचा आणि बसून राहायचा तिथं हाटलामध्ये. पण त्या दिवशी रामलाल एकलाच घरी आला. अहो तुम्ही आल्या म्हणे प्रार्थना करीताना म्हणे मुलगा कुठं आहे? अहो आज म्हणे मुलगा तर म्हणे नाही आहे, घरी असेल म्हणलो. म्हणे जा पटकन आणा म्हणे मुलाला प्रार्थनेसाठी. जाम पाहिजे मा त्या मुलामध्ये मुलगा नाही. घरी आला. रत्ना अगं मुलगा तर नाही म्हणे, मुलगा गेला कुठे? अहो मी म्हटलं म्हणे काय बाबा कालच्या खेळत. पाहतो जिकडे तिकडे मुलाचं काही पत्ता लागत
नाही.
आपला मुलगा गेला कुठं? याला त्याला विचारतो, दादा माझा राहुल दिसला का ग? म्हणे नाही बाई. राहुल गेला कुठं? बाळा राहुल अरे कुठं गेलास माझे तांदुले ये ना बाप्पा.
परमपूज्य Parmatmaek बाबाची सेविका रिया शेळके मुक्काम कळमना या सेविकेकडून 50 रुपयाची भेट मिळाली.
अरे ये माझ्या लेकरा.
तिला जुमदेव बाबाचा आशीर्वाद आमच्या मंडळाकडून नमस्कार.
पहा आणि जिकडे तिकडे पाहतो मुलाचा काही पत्ता लागत
नाही.
10 ते 11 वाजून गेले आणि गायवानी हंबरतो मा मुलासाठी. बाळा अरे तुझ्यासाठी का का नाही केलं माझ्या लेकरा? कोठी गेला बाप्पा? ये माझ्या राहुल. अरे तुला भूक नाही लागली का रे बाळा? अरे तुझी जेवणाची वाट बघत आहो, ये माझ्या ताडुल्या. पण राहुल गावात नाही तर येईल का मा?
नाही.
कुठं गेला माझ्या बाळा गाय माझ्या ताडोल्या?
गेला माझ्या बाळा गाय माझ्या तानोल्या.
कुठे गेला माझ्या बाळा रे माझ्या ताडोल्या?
गेला माझ्या बाळा गाय माझ्या तानोल्या.
माझ्या बाळा रे किती हाका मारो तुला रे बाळा.
माझ्या बाळा रे किती हाका मारू तुला रे बाळा.
अरे माझ्या तानुल्या, किती हाका मारो तुला रे बाळा.
माझ्या तानुल्या किती हाका मारू तुला रे बाळा.
अरे माझ्या एकलीच्या एका, माझ्या एकलीच्या एका,
माझ्या एकलेच्या एका, माझ्या एकलेच्या एका,
अरे माझ्या एकलीच्या एका, माझ्या एकलीच्या एका,
माझ्या एकलेच्या एका, माझ्या एकलेच्या एका,
अरे माझ्या तानुल्या रे, नको देऊ मला धोका रे बाळा.
माझ्या तानुल्या रे नको देऊ मला धोका रे बाळा.
अरे माझ्या तानुल्या, नको देऊ मला धोका रे बाळा.
माझ्या तानुल्या रे नको देऊ मला धोका रे बाळा.
अरे 9 महिने ठेवलो पोटात, 9 महिने ठेवलो पोटात,
9 महिने ठेवलं पोटात, 9 महिने ठेवलं पोटात,
9 महिने ठेवलो पोटात, 9 महिने ठेवलो पोटात,
9 महिने ठेवलं पोटात, 9 महिने ठेवलं पोटात.
माझ्या तानुल्या जीवन काढलो दुखात माझ्या बाळा रे.
माझ्या तानुल्या रे जीवन काढलं धोकात रे बाळा.
आ माझ्या तानुल्या हो, जीवन काढलो दुखात माझ्या बाळा गा.
माझ्या तानुल्या ओ जीवन काढलं भोकाचा बाळा.
किती किती समजवतात रत्नाबाईला, पण रत्नाबाई समजत
नाही.
जेथपर्यंत माझा राहुल दिसत नाही तेथपर्यंत माझ्या जीवनाला चैन पडत नाही. पहा, 11 वाजले आणि तेव्हा बाईने भगवंताला कापूर अगरबत्ती लावलं. बाबा बाबा, जसा दिला माझा तसा पाखरू माझ्या घरी आला पाहिजे. जसा मला दिल्या तसा माझा राहुल मला मिळाला पाहिजे. आणि 3 वाजेपर्यंत जर माझा राहुल मला मिळाला नाही, 3 वाजेपर्यंत माझा राहुल मला मिळाला नाही तर मी आत्महत्या करीन. काय करू जगून? एवढं करणं कोणासाठी आहे? माझ्या तानुल्यासाठी. तेव्हा काय म्हणतो, आपला मुलगा आपल्या सोबत नसला तर बाईचा जीव कसं वाटतो मा? आपला मुलगा आपल्या जवळ नाही, आपल्या डोळ्याला दिसला नाही तर भारबीर गाय वासरासाठी बघतो, हंबरतो. अग साई माझ्या सजनीले बाई चैनाच पडचना.
साई माझ्या सजनी बाई चैनाचा पडेना.
अव साई माझ्या सजनीले बाई चैनाच पडचना.
साई माझ्या सजनी बाई चैनाचा पडेना.
अरे केळीच्या पानामध्ये बोल रागोची मयना. केळीच्या पानामध्ये बोल रागोची मयना.
साई माझ्या सजनी बाई चैनाचा पडेना. साई माझ्या सजनी बाई चैनाचा पडेना. केळीच्या पानामध्ये बोल रागोची मयना. केळीच्या पानामध्ये बोल रागोची मयना.
अव साई माझ्या सजनीले बाई चैनाच पडचना.
साई माझ्या सजनी बाई चैनाचा पडेना.
अव साई माझ्या सजनीले बाई चैनाच पडचना.
साई माझ्या सजनी बाई चैनाचा पडेना.
अव केळीच्या पानामध्ये बोल रागोची मयना. केळीच्या पानामध्ये बोल रागोची मयना.
साई माझ्या सजनी बाई चैनाचा पडेना. साई माझ्या सजनी बाई केळीच्या पानामध्ये बोल राघोजी मैना, केळीच्या पानामध्ये बोल राघोजी मैना.
एवढी रात्र झाली, माझा तानुला कोठे झोपला तर नसेल. माझा तानुला कोठे असेल बाबा? बाबा, माझा बाळ कोठे असेल का? कोठे झोपला असेल तर जागा कर बाबा, माझ्या तानुल्याला घरी येऊ दे. माझा तानुला भुकेला असेल, माझ्या तानुला जेवणासाठी तळमळत असेल. माझ्या तानुल्याला जेवणासाठी पाठव बाबा. माझा बाळ कुठे गेला असेल, मला दिसत नाही. आणि भगवंताला सांगितलं का 3 वाजेपर्यंत माझा मुलगा मला मिळालं पाहिजे, नाही तर मी माझ्या जीवनाला कुठेतरी गमावल्याशिवाय राहणार
नाही.
अग दडत दडत बाई उरला एक दाना,
दळणा दळत बाई उरला एक दाना,
दडत दडत बाई उरला एक दाना,
दळणा दळत बाई उरला एक दाना,
उरला एक दाना झोपी गेला माय सजना, उरला एक दाना झोपी गेला माय सजना.
साई माझ्या सजनी बाई चैनाचा पडे ग, साई माझ्या सजनी बाई चैनाचा पडे ग, केळीच्या पानामध्ये बोल राघोजी मैना, केळीच्या पानामध्ये बोल राघोजी मैना.
अवसाई माझ्या सजनीले बाई चैनाच पडे जना,
साई माझ्या सजनी बाई चैनाचा पडे ग,
अवसाई माझ्या सजनीले बाई चैनाच पडे जना,
साई माझ्या सजनी बाई चैनाचा पडे ग,
अव केळीच्या पानामध्ये बोल राघोजी मायना, केळीच्या पानामध्ये बोल राघोजी मायना.
साई माझ्या सजनी बाई चैनाचा पडे ग, साई माझ्या सजनी बाई चैनाचा पडे ग, केळीच्या पानामध्ये बोल राघोजी मैना, केळीच्या पानामध्ये बोल राघोजी मैना.
हा परमेश्वराला फिकीर, जर मुलगा नाही पोहोचला तर आई बाप आत्महत्या करतील. म्हणून भगवंताने कसा रूप घेतलं?
मुलगा आला त्या मुलाजवळ आणि भगवंताने अवतार कायचा घेतला? लहानसा कुत्र्याचा बछडा.
हो ना.
आणि लहानशा कुत्र्याचा बछडा होऊन आला आणि त्या मुलाच्या पायाला चाटणं सुरुवात केलं.
हो ना.
जसा जसं मुलाचं पाय चाटतो तसा तसा त्या मुलाची तहान जाऊन राहिली, त्याच्या तोंडामध्ये पाणी सुटून राहिलं.
हो ना.
जसा कुत्रा चाटतो तसं तोंडामध्ये पाणी येऊन राहिलं त्या मुलाचं.
हो ना.
जेथपर्यंत तहान गेली नाही तेथपर्यंत कुत्र्याने चाटणं बंद केलं नाही.
हो ना.
आणि काय केलं? दाताने दोरं कातरलं, मुलाला मोकळा केलं.
हो ना.
आणि या मुलाला कसं घरी पोहोचवलं पाहिजे.
हो ना.
काराकीट अंधार. आणि त्यावेळेस भगवंताने दोन्ही डोळ्याचा प्रकाश सोडलं.
हो ना.
जंगलामध्ये काळाकीट अंधार होता मावशी.
हो ना.
दोन्ही डोळ्याने प्रकाश सोडलं त्या लहानशा कुत्र्याच्या बछड्यानं.
हो ना.
आणि बोर तलावला रस्ता कोणता जाते म्हणून पाहू लागला.
हो ना.
कुत्रा समोर समोर आणि मुलगा त्याच्या माग माग. पहा, मुलाला कसं पोहोचवलं त्या बोर तलावला.
हो ना.
कुत्रा चालला मोर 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 मोर. हा कुत्रा समोर समोर जातो आणि तो राहुल बाळ त्या कुत्र्याच्या माग माग जातो. कुत्रा चालला मोर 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 मोर, संगतीला राहुल बाळ. कुत्रा चालला मोर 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 मोर, संगतीला राहुल बाळ.
चालला मोर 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 मोर, संगतीला राहुल. मोर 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 मोर, संगतीला राहुल बाळ.
कुत्रा चालला मोर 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 मोर, संगतीला राहुल बाळ. कुत्रा चालला मोर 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 मोर, संगतीला राहुल बाळ.
कुत्रा चालला मोर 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 मोर, संगतीला राहुल बाळ. कुत्रा चालला मोर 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 मोर, संगतीला राहुल बाळ.
संगतीला राहुल बाळ, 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 संगतीला राहुल बाळ.
कुत्रा चालला मोर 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 मोर, संगतीला व राहुल बाळ. कुत्रा चालला मोर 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 मोर, संगतीला व राहुल बाळ.
कुत्रा चालला मोर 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 मोर, संगतीला राहुल बाळ. कुत्रा चालला मोर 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 मोर, संगतीला राहुल बाळ.
हा, त्या लहानशा कुत्र्याच्या बछड्यानं कुठं आणलं? बोर तलावला.
हो ना.
आणि दोन्ही डोळ्याचा प्रकाश पडला त्याच्या घरावर.
हो ना.
अरे म्हणे, हा तर आमचा घर होय.
खरे हो ना.
म्हणून मुलगा धावत गेला अंगणामध्ये.
हो ना.
आई झोपली असेल का मग?
नाही ना.
आईला झोप आली असेल का? नाही, मुलासाठी तळमळत होती.
हो ना.
आणि जसा आई म्हणून आवाज दिला, घड्याळीत 3 वाजले.
खरे हो ना.
अंगणात आली, पटकन मुलाले उचललं. बाळा, अरे राहुल, कुठं गेलतास बापा?
हो ना.
आई, कुठं गेलत हेच मला माहित नाही ग.
हो ना.
मुलाचे हातपाय धुवून दिलं, मुलाला जेवण चारून दिलं.
हो ना.
आंघोळ पाणी केलं, विनंती केलं, बाबा, माझा मुलगा मला मिळाला, मला काही नको.
हो ना.
मला काही नको, माझी संपदा मला मिळाली.
खरे हो ना.
बाबा, या पुढांनी मी कधी चूक करणार नाही.
हो ना.
आणि चूक जर झाली तर मला बेईमान बनण्याचा चान्स मिळू नको देजो भगवंता, मला आपणात विलीन करशील, पण माझ्या तानुल्याला ज्योत लावण्यासाठी सुखी ठेव बाबा.
हो ना.
म्हणून काय म्हणतो हा आई, अगं लहानसा कुत्रा आहे म्हणे माझ्या, मी त्याला आणायला जातो.
हो ना.
येऊन पाहतो, कुत्रा नाही मा.
हो ना.
बेटा म्हणे, सकाळी पाहू आम्ही, आता जेवण कर मा.
हो ना.
भगवंताने त्या मुलाला पोहोचवलं, बोर तलावला.
हो ना.
आणि ज्याचा मुलगा त्याला मिळाला. पहा किती भगवंत दयाळू आहे मावशी.
हो ना.
म्हणून शब्दाकडे लक्ष ठेवा.
खरे हो ना.
काय बोललं पाहिजे.
हो ना.
कारण का आमच्या शौकीनीला राग आला का जसा आला तसा आपण तोंडाने बकून देतो, पण बोलताना बोलताना विचार केला
हो ना.
नाही
पाहिजे. पण तिला आठवली तिची चूक.
हो ना.
बाबा, मी म्हटलं का माझ्या एकच काय दोन राहतं तर दोन गालावर दिलं राहतं. हे एक माझी महान चूक झाली बाबा.
हो ना.
बाईने माफी मागितलं.
खरे हो ना.
भगवंता दयाळू आहे मावशी हो. परमेश्वर माफ करतो, पण आपण अतिरीती केलो तर परमेश्वर माफ करणार
नाही.
जाग झालं सारं गाव, कोंबड कोकाया लागलं. जाग झालं सारं गाव, कोंबड कोकाया लागलं. जाग झालं सारं गाव, कोंबड कोकाया लागलं. तुझी घागर नेळालेला पाणी दिपाया लागलं. तुझी घागर नेळालेला पाणी दिपाया लागलं.
जाग झालं सारं गाव कोंबडा कोकाया लागला. जाग झालं सारं गाव कोंबडा कोकाया लागला. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागला. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागला.
जाग झालं सारं गाव, शेवक डुलाया लागलं. जाग झालं सारं गाव, शेवक डुलाया लागलं. बाबा जुमदेवजीचं नाव जगी गाजाया लागलं. बाबा जुमदेवजीचं नाव जगी गाजाया लागलं.
झालं सारं गाव जग झालाया लागला. जग झालं सारं गाव जग झालाया लागला. बाबा आनंदीचे नाव जगी गाजाया लागलं. बाबा जुमदेवजीचे नाव जगी गाजाया लागलं.
जाग झालं सारं गाव, जागी झालं सारं गाव, शेवक डुलाया लागलं. जाग झालं सारं गाव, शेवक डुलाया लागलं. बाबा जुम्मनाचं नाव जगी गाजाया लागलं. बाबा जुम्मनाचं नाव जगी गाजाया लागलं.
जग झालं सारं गाव जग झालाया लागला. जग झालं सारं गाव जग झालाया लागला. बाबा जुमदेवजीचे नाव जगी गाजाया लागलं. बाबा जुमदेवजीचे नाव जगी गाजाया लागलं.
गायक येसुकाबाई करे नमस्कार सर्वाला. गायक येसुकाबाई करे नमस्कार सर्वाला.
येसुकाबाई करे नमस्कार सर्वाला. येसुकाबाई करे नमस्कार सर्वाला.
गायक येसुकाबाई करे नमस्कार सर्वाला. गायक येसुकाबाई गायक सर्वाला.
गायक येसुकाबाई करे नमस्कार सर्वाला. गायक येसुकाबाई.